नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावावर सरकार लवकरच निर्णय घेणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडून येत्या काही दिवसात सादर होईल आणि यावर हिवाळी अधिवेशनाच्या काळात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. खरे तर नुकतेच काही महिन्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याचा निर्णय घेतला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आधी 50% दराने महागाई भत्ता मिळत होता. दरम्यान ऑक्टोबर 2024मधील केंद्रातील सरकारने महागाई भत्ता 53% करण्याचा निर्णय घेतला. याबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यात झाला असला तर देखील त्याची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून करण्यात आली. अर्थातच ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याच्या महागाई भत्त्याची फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 53% करणे अपेक्षित होतं. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मात्र हा निर्णय प्रलंबित राहिला. पण आता राज्यातील नवीन सरकार आले. कालच नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण झाला. नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असून आजपासून नागपूर ते हिवाळी अधिवेशन सुरू झाले. दरम्यान याच नागपूर हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 53% होणार असं खात्रीलायक वृत्त हाती आलं आहे. सध्या राजकीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये 3% वाढ करून महागाई भत्ता 53% होणार आहे. याबाबतचा निर्णय हिवाळी अधिवेशन काळात होण्याची शक्यता असली तर देखील याची अंमलबजावणी जुलै 2024 पासून होणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याच्या महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा या ठिकाणी दिली जाणार आहे. यामुळे नवीन वर्षाची राज्य कर्मचारी सुरुवात चांगली होईल असं दिसते. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्यात डिसेंबर महिन्याचं वेतन राज्य कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे आणि वेतनासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा सुद्धा लाभ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.